हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. तर सकाळी सगळं आवरून झालं होतं माझं काम आणि मग मला आठवलं अचानक की उद्या सॅटर्डे आहे. सो आपण मस्त आप्प्यांचा बेत बनवता, कारण लास्ट लास्ट टाईम जे बनवले होते ना ते खरंच खूप टेस्टी झाले होते. आणि असं पण वेगळा नाश्ता काय बनवायचं, सो मग म्हटलं हेल्दी पण आहे आणि त्याचबरोबर मग दुसरं काय जेवण बनवावं लागत नाही, एक केलं की बस होऊन जाते. सो त्याचीच म्हटलं प्रिपरेशन करून घ्यावी, म्हणजे हे काय आधीच भिजायला घालायला लागतं आणि संध्याकाळी मग बारीक करता येईल. ह्या विचाराने आठवलं तसं लगेचच उठले आणि मग मी जे काय डाळ वगैरे भिजत घालायची होती ते घालायला घेतलं. लास्ट टाईम तुम्हाला सांगितलं होतं चुकून मी तुरीची डाळसुद्धा टाकलेली होती, तरी पण टेस्ट होती अशी, म्हणजे एवढी पण काय बिघडलेली नव्हती. सो म्हटलं आज ह्यावेळेस आपण वेगळं करून बघूयात, म्हणजे तूर डाळ नाही टाकायची, तांदूळ, मूग डाळ किंवा हरभऱ्याची डाळ आणि उडीद डाळ एवढं सगळं टाकायचं आणि मग बघू कशी टेस्ट लागते त्याच्याने. आणि मला ना ह्याचे वडे पण, जो दही वडा असतो ना तो सुद्धा ट्राय करायचा आहे, पण म्हटलं त्याचं उद्या करता आपण डाळ आणि तांदूळ भिजाय भिजायला घालता येतील. पण उद्यासाठी आपण आप्पे बनवूयात मस्त, कारण ओलं खोबरं पण होतं. मग म्हटलं खोबऱ्याची चटणी पण बनवता येईल, कारण लास्ट टाईम मी चटणी वगैरे काय बनवलेली नव्हती. तर इथं सगळ्या डाळी घेतल्या, म्हणजे दीड दीड फुलपात्र मी हे घेतलं, तांदूळ घेतले आणि त्याच्यानंतर मग काही छोटे म्हणजे थोड्या थोड्याशा डाळी घेतल्या सगळ्याच योग्य प्रमाणात. आणि मग त्याच्यानंतर ना सगळं एकत्र मिक्स करून घेतलं आणि मग चार पाच पाण्याने धुवून टाकलं, कारण मी रेशनचे तांदूळ वापरलेत ह्याच्यासाठी, म्हणून मग सगळं व्यवस्थित धुवून घेतलं आणि त्याच्यानंतर मग भिजायला घातलं. आणि एक सांगते तुम्हाला, माझ्याकडून ना पाणी म्हणजे मी पूर्ण ह्या टोप होता ना तेवढं सगळं भरून टाकलं होतं, पण तरी पण सगळं पाणी शोषून घेतलं होतं. मला वाटतंय डाळ म्हणजे थोडंसं पाणी कमी पडलं, सगळं पाणी त्यातलं संपलेलं होतं आणि सगळं फुगून वरती आलेलं होतं. छान तांदूळ भिजले होते. त्याच्यानंतर ना मग कपडे वगैरे तर मी आधीच धुवून टाकलेले होते आणि माझी असं इच्छा होती की पाऊस पडावा म्हणून, पण तो काय पडत नव्हता. वातावरण असं पूर्ण अंधार झाल्यासारखं झालं होतं. मग मी धनुषला थोडा वेळ थोड्या वेळ गॅलरीमध्येच घेऊन थांबले आणि बाहेर थांबलं ना असं की छान वाटतं. मेन डोर उघडून तर बाहेर जाऊ शकत नाही, कारण म्हणजे दुपारचं कोणीच नसतंय बाहेर. सो मग जे काय आता आहे तेच करावं लागतंय. सो मग मी गॅलरीमध्ये धनुषला घेऊन थांबले आणि अंधार झाल्यासारखं वाटत होतं, त्यामुळे धनुष पण खूप जास्त घाबरत होता, त्याला पावसाची खूप जास्त भीती वाटते. आणि मग त्याचं असं सारखं होतं की मम्मी उचलून घे, इकडून तिकडे खेळव त्याला, आणि खरंच खूप तो घरामध्ये बोर होतोय.
मग मी आमच्या दोघांसाठी ना मस्त चिप्स तळले, वेपर्स, आणि मग म्हटलं हेच आपण मस्त एन्जॉय करूयात, कारण आता हा घरी आहे ना तर ह्याला रोज काही ना काहीतरी वेगळं वेगळं खाऊस खाऊशी वाटणार हे मला माहिती आहे. सो मग मी आज ना वेपर्स तळले आणि त्याच्यानंतर ना बघा हा फोटोग्राफर कसा फोटो काढतो. त्याला कॅ कॅमेऱ्याची ना प्रचंड आवड आहे, म्हणजे तो दोन मिनटंसुद्धा हातातून कॅमेरा खाली ठेवत नाही. आठवण आली की लगेच म्हणतो माझा फोटो कुठे आहे. आणि मी जसं व्हिडिओ काढते ना प्रत्येक गोष्ट घेतल्यानंतर ना जसं तो पण व्हिडिओ काढतो आणि फोटोज पण क्लिक करतो. त्याच्यानंतर ना मग छान असं वातावरण झालेलं होतं आणि एवढं वारं सुटलं होतं ना की काय सांगू तुम्हाला, ते तुम्हाला समजेलच आता पुढं जाऊन. मोकळा वेळ होता माझ्याकडे, सो मग मी मेहंदी काढत बसले. किती दिवस झालं मी मेहंदीचा कोन आणून ठेवलेला, पण आज काढू उद्या काढू असं म्हणून राहून जात होतं. फायनली म्हटलं आज काढूनच टाकूयात, कारण कामं पण सगळी झालेली होती आणि घरातलं पण असं काही आवरायचं नव्हतं आणि मग निवांतच होते. आणि दारं खिडक्या सगळे ओपन ठेवल्यामुळे ना एवढी धूळ आलती ना घरात, पण म्हटलं ठीक आहे. धनुष पण खेळत होता खिडकीमध्ये आणि मग म्हटलं खेळू दे त्याला निवांत, मी परत एकदा फरशी पुसून घेईल. सकाळी एकदा फरशी पुसलेली होती तरी पण मग संध्याकाळच्या टायमिंगला परत एकदा फरशी पुसून घेतली. एवढी धूळ आलती ना, सगळी माती मातीच घरामध्ये झालेली होती. इथं आता ह्याच्यासोबत काहीतरी टाइमपास केलाच पाहिजे. त्याला ना काही गोष्टींची खूप घाण वाटते, जसं की मी आता मेहंदी लावलेली ना तर तो माझ्या हाताला क्लॅप करायला नको म्हणत होता की मम्मी शी आहे तिथं म्हणून, असं त्याला आवडत नाही ह्या बाकीच्या गोष्टी. तरी पण मी त्याला संध्याकाळी आठवणीने मेहंदी काढलीच बरं का. त्याच्यानंतर ना म्हटलं थोडासा आता टाइमपास पण करावा म्हणून केस मोकळे सोडले आणि जे काही वारं येत येत होतं ना त्याचा आनंद घेतला. आणि मी ह्यांना पण व्हिडिओ कॉल केला होता, तर ते म्हणत होते की मी खूप मिस करतोय गं, मी असायला पाहिजे होतं ह्या टायमिंगला इथं, मी पण ह्या वाऱ्याचा मस्त आनंद घेतला असता. आणि खरंच खूप भारी वाटत होतं. असं वाटायचं की आता उन्हाळा सुरू होतोय आणि आपल्याला टाईम जाता जाणार नाही, पण खरंच सांगते असं काहीच होत नाही आहे बरं का. हे बारा वाजता ऑफिसला जातात ना, त्याच्या आधी माझं जेवण वगैरे झालेलं असतं. हे ऑफिसला गेल्यानंतर ना फरशी, कपडे, भांडी, एक्स्ट्राचे जे काही कामं असतात ती, सकाळची देवपूजा, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे इतक्या वेळेवर होत आहेत ना, म्हणजे ठरवलं तर सगळ्या गोष्टी वेळेवर होतात बरं का. नाहीतर जर आपण आळसपणा केला ना तर मग गोष्टी खूप लांबत जातात आणि आपल्या कामांना वेळ लागतो. मी पण असंच काहीसं करायचे, म्हणजे माझ्या कामांना दोन तीन वाजायचे, पण ते बसत उठत केल्यामुळे किंवा मी व्हिडिओ वगैरे शूट करते त्याच्यामुळे. पण आता प्रॉपर माझा टायमिंग ठरवलेला आहे की बाबा मी ह्या टायमिंगमध्ये सगळी कामं करून घेईल. एक्स्ट्राचं जे काही काम असतं ते मी दुपारी वगैरे करून घेत असते. असं आज एवढं वारं सुटलं होतं ना की माझा एक मनी प्लांटच उडून गेला. मी खरंच सांगते तुम्हाला, मला एवढं वाईट वाटलं ना, धनुषा रडायलाच लागला होता. एका कोपऱ्यात बसला आणि मनी प्लांट मनी प्लांट करून रडायला रडायला लागला, जेणेकरून म्हणजे त्याला असं वाटलं की आपले पैसेच पडलेत का काय म्हणून. त्याच्यानंतर ना इथे मग मी संध्याकाळी ना लापशी बनवायला घेतली. तुम्हाला पण माहीत असेल गुळाची गव्हाची लापशी. हे गहू विकतचे आणलेले पॅकेट आहे ते ते आणलेलं मी. खूप दिवस झालं मी थोडं थोडंसं करते, त्याच्यामुळे ते काही लवकर संपत नाही आहे. इकडं छान तुपामध्ये जे काय आपली गव्हाची कणी होती ना ती छान अशी भाजून घेतली. एकदम फेस फेस झाला होता कारण मी जास्त तूप टाकलं होतं.
त्याच्यानंतर ना गरम पाणी केलं आणि त्याच्यामध्ये टाकलं, व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलं आणि मग मी दोन तीन शिट्ट्या होऊन दिल्या. मला वाटतं तीन तीन शिट्ट्या तरी मी आरामात होऊन दिल्या असतील, कारण मी कणी थोडीशीच घेतली होती आणि मला अशी पातळ टाईप करायची होती थोडीशी, म्हणून मग मी जास्त पाणी टाकलं आणि मग झाकण लावून दिलं आणि तीन शिट्ट्या होऊन दिल्या आणि गॅस बंद केला. आणि मग मी खाली गेले धनुषला चालायला घेऊन आणि हे ऑफिसवरून येता येताच मग आम्ही तिघं पण वरती आलो आणि आल्यानंतर ना कुकर पण छान असा थंड झालेला होता. मग मी त्याच्यामध्ये ना गूळ मिक्स करायला घेतला आणि वेगळ्या वेगळ्या पद्धतीने ही गव्हाची लापशी बनवली जाते, पण मी हीच पद्धत फॉलो करते, कारण हीच माझ्या मम्मीने अगदी सोपी आयडिया सांगितली. पहिले तिनं सांगितलं होतं की गुळवणी करून म्हणजे गुळाचं पाणी करून नंतर त्याच्यामध्ये टाकायचं, पण मी हेच प्रेफर करते, म्हणजे हे मला जरासं सोपं पडतंय. कारण ना गव्हाचं म्हणजे ते पाणी करा, त्याच्यानंतर ना टाका, ते पाणी कमी पडतं, कधी जास्त होतं. सो हा अंदाज बरोबर येतो मला. आधी शिजवून घ्यायची जी काही आपली गव्हाची कणी आहे ती आणि त्याच्यानंतर ना मग त्याच्यामध्ये गूळ टाकायचा, व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आणि मग परत एक शिट्टी करून घ्यायची, म्हणजे थोडीशी वाफ निघाली ना तरी चालते आणि मग गॅस बंद करून टाकायचा. लापशी खूप टेस्टी होते, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आता माझ्याकडे ओलं खोबरं नव्हतं, म्हणजे फोडलेलं नव्हतं, सो मी टाकलं नाही. तुमच्याकडे असेल तर नक्की टाकू शकता आणि वेलची पूड पण टाकायची. पण मी आज एकदम साधी सिंपल बनवलेली, पण खरंच सांगते एकदम सायास करून बनवायचं म्हटलं की टेस्टी होत नाही, पण सात म्हणजे एकदम पटकन करून आपण मोकळं झालो ना की खूप टेस्टी होते. आणि आज ह्यांनी पण थोडीशी खाल्ली, कारण ह्यांना असं गोड काही जास्त आवडत नाही. मला आवडतं, धनुषला आवडतं आणि खूप टेस्टी झाली होती. मस्त पोटभर जेवण करून घेतलं आणि मग सकाळची तयारी करायला घेतली, जे की मी सांगितलंच तुम्हाला की मी सगळ्या डाळी वगैरे भिजत घातलेल्या होत्या मला, कारण उद्या आप्पे बनवायचे होते त्याच्यासाठी. मग म्हटलं ते वाटण करून घ्यावं. आणि खरंच सांगते जेवण झालं का नाही इतका कंटाळा येतो म्हणजे कामं करायचा, तरी पण जे आपले कामं आहेत ते आपल्यालाच करावे करावे लागतात, कोण आपल्या मदतीला येणार नाही. आणि असा विचार करत होते की बस की बाई आता मी सकाळी करून घेऊ का हे बारीक, पण नंतरनं विचार केला की पीठ आपलं फर्मंट होणार नाही व्यवस्थित. सो मग कामाचा कंटाळा न करता व्यवस्थित छान असं बारीक करून घेतलं. थोडासा राडा झाला होता, जास्त नाही बरं का, पण मग मी म्हटलं आता हे आवरून ठेवावं लागलीच, नाही तर परत सकाळी उठलं की मग आपल्यालाच कंटाळा येईल. पीठ छान असं बारीक झालेलं होतं आणि मस्त वाट मस्त असं हे होईल आता उद्या पण मस्त ते सकाळी फर्मंट झालेलं असेल. त्याच्यानंतर म्हटलं आता गॅस पुसून घ्यावा, कारण गॅसवरती पण बरंच काही सांडतं, म्हणजे नाही का ते गव्हाचे लापशे वगैरे बनवले त्याचं पण थोडंसं सांडलेलं होतं. धनुषला कोकम सरबत बनवून दिला होता, तर माझ्याकडून साखर खाली सांडली होती आणि ती खाली सांडलेली साखर मग त्याला लगेचच मुंग्या लागतात. मग म्हटलं गॅसओटा पण पुसून घ्यावा. आता पुसूनच घेते मी, काय घासत बसत नाही जास्त करून, कारण एवढा पण काय खराब झालेला नव्हता. म्हणून आपलं जे वरचं वरचं आहे ते क्लीन करून घेतलं. आणि भांडी एकदम थोडीशी होती, म्हणजे जेवणाची दोन ताटं आणि जे काय आत्ता मिक्सरमध्ये मी बारीक केलं होतं ते थोडीशी भांडी पडलेली होती, मी घासणार होते, पण परत म्हटलं जाऊ देत, आता खूपच जास्त वेळ झाला आहे. सो सगळं तसंच ठेवून दिलं आणि जे काय हे होतं ते स्वच्छ करून घेतलं. पिठावरती झाकण वगैरे ठेवून दिलं आणि लगेच लाईट्स ऑफ करून घेतलं, कारण धनुषला पण झोपवायचं होतं, नाही तर तो लगेच काय झोपत नाही. परत मला एडिटिंगचं वगैरे काम असतं, त्याच्यामुळे मग सगळं आवरून घेतलं पटपट आणि मग धनुच्या हातावरती मेहंदी काढली. मी सांगितलं ना दुपारी तो ह्याच गोष्टीला शी शी म्हणत होता, पण त्याला म्हटलं संध्याकाळी की काढूयात आपण. त्याच्या पप्पांच्या हातावरती पण मी काढून दिली थोडीशी, म्हणून तो त्याला वाटलं की हां हे छान आहे, मग काढून दे तू मला पण, म्हणून एकदम शांत बसला होता आणि किती मस्त हात धरून बसलेला ना. मला असं त्याच्या हातावरती मेहंदी काढायला खूप जास्त आवडते, कारण गोऱ्या गोऱ्या हातांवरती ती एवढी उठून दिसते ना. आत्ता पण त्याच्या हातावरची मेहंदी खूप छान रंगली आहे, त्याने लगेचच धुवून टाकली. मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल आमची मेहंदी कशी रंगली आहे ती. मी पण माझ्या हातावर छान मेहंदी काढून घेतली आणि बघा तो तुम्हाला कसं दाखवतोय ते. चला तर मग या छान मेहंदीसोबत मी माझ्या व्हिडिओचा सुद्धा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. भेटूयात आपण उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.